विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
चिरायू हो.
एकत्रित आलेलो आहोत. बंधूंनो, आज प्रशासन आपल्या हाती नाही आहे, परंतु त्या प्रशासनाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्व एकत्रित राहून या संविधानाच्या मूल्याला आपण जपायचं आहे आणि म्हणून आपण हजारोच्या संख्येने इथं आपण उपस्थित आहात, कारण की आपला संघर्षच आपल्याला न्याय देणार आहे. कारण की ही जमात संघर्षासाठी निर्माण झालेली आहे असं मला या प्रसंगी म्हणावंसं वाटते. कारण की या देशामध्ये जोपर्यंत जातीवाद आहे तोपर्यंत हा संघर्ष, या संघर्षाला कुठेतरी विराम मिळाला पाहिजे. भारतीय संविधानाच्या मूल्याची जपणूक झाली पाहिजे. भारतीय संविधानाच्या मूल्ये जपण्यासाठी कलम 14, 15, 16, 17, 18 ही आमची संवैधानिक मूल्य आहेत, ज्यात आम्हाला धर्म, जात आणि आर्थिक बाबी आणि सोबतच आपण जिथं कुठं राहू तिथं आपलं पोषण करू, शोषण करू आणि आपल्यासाठी संपत्ती निर्माण करू, आपण कुठे घर बांधू, हे जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानाची पायमल्ली करून एक घर पाडणं.
वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, आदरणीय बाळासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आदरणीय बाळासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. सरपंच नरुले मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नरुले मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. बोरकर परिवाराला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच बोरकर परिवाराला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अॅट्रॉसिटी गुन्हा नोंद झालाच.
काकू, काय घटना घडली आहे तुमच्यासोबत? काय नाव आहे तुमचं? कुठं आलेले आहे?
सर्वांना जय भीम. कुलवंता प्रेमदास बोरकर, मुक्काम वालची, मुक्काम वानोर फाटा, तहसील कुही, जिल्हा नागपूर.
काय घडलं असं की तुम्हाला आज इथे येणं पडलं?
आमच्यावर अन्याय झाला ना साहेब. आमचे जेवणाचे भांडे, घर सर्वच, म्हणजे जे माणसाला जीवन जगण्याचे घटक आहेत ते सर्वच आमच्या हिसकावून नेला ना.
कोणी हिसकावून नेला?
सरपंच, सदस्य गट, त्याचे सहकर्मी कडव, सचिन कुडके आणि सोपान नरुले, नामदेव स्यारे, दीपक झाडे, संदीप भोयर, मनोज भोयर, सोमेश्वर मेश्राम, मुन्ना भगत, राजू भोयर आणि
असं म्हणजे तुम्ही काय काम करता की तुम्हाला सरपंच, सचिव असे घाबरले की तुम्हाला गावाच्या बाहेर काढण्याच्या प्रयत्नात आहे?
आम्ही आता कामगिम नाही कोणता गलत करत साहेब. आम्ही चांगल्या कामात निघलो. मोठ्या पोरासाठी हॉटेल खोललं होतो, लहान पोरासाठी गाईचा दुधाचा धंदा आहे, कोंबड्याचाही पालन करत होतो आणि पानठेल्यावर ते चना, पोहा, चाय ह्या व्यवसाय करतच होतो मी.
तरी तुमचं घर पाडलं, तुमचे सामान वगैरे सर्व फेकलं.
हो.
त्यानंतर आपण कुठे गेला? सर्वात प्रथम पोलीस स्टेशनला वगैरे गेला का?
हो, गेलो. हे साहेब आले होते, सिहारे साहेब, की पूर्ण आघाडी
काय म्हणणं होतं PIचं, पोलीसवाल्यांचं रिपोर्ट लिहिता वेळी?
त्याने रिपोर्ट नाही घेतला आमची.
काय म्हणत होते रिपोर्ट घेता वेळी?
नाही, लेखी तक्रार द्या म्हणलं, मग लेखी तक्रार दिला, पण त्याने घेतला नाही.
तुम्हाला लेखी तक्रार मागितली, तुम्ही लेखी तक्रार दिली, परंतु घेतली नाही.
नाही.
काय म्हणून नाही घेतली? काहीतरी म्हटलं असेल ना तुम्हाला, शिवी दिली की हाकलून लावलं की मारलं की काय म्हटलं?
नाही, रिपोर्ट घेत नाही म्हणलं.
रिपोर्ट नाही घेत म्हणे, फक्त एवढं सांगितलं. कोण होतं ते ऑफिसर ज्यांनी रिपोर्ट नाही घेतली?
काळे साहेबही होते.
प्रशांत काळे.
हो, प्रशांत काळे.
काय अजयजी, नमस्कार. आपण वंचित बहुजन आघाडीतर्फे कुही तालुक्यामध्ये एक आंदोलन केलं होतं. बोरकर परिवारावरती काहीतरी जातीयवादी लोकांनी अन्याय केला, काय सांगाल?
23 जानेवारीला या बोरकर परिवाराचं नोटीस देऊन इथल्या सरपंच नरुले व सचिव भोयर यांच्या आदेशान्वये बुलडोजर लावून घर जमीनदोस्त करण्यात आले. त्यांचं पोटा पाण्याचं साधन असलेलं दुकान हे सुद्धा जमीनदोस्त करण्यात आले आणि हे प्रकरण आम्हाला 24 तारखेला माहीत झालं. 24 जानेवारीला आम्ही घटनास्थळी दाखल झालो, कार्यकर्ते घेऊन पोलीस स्टेशन गाठले आणि पोलीस स्टेशनच्या PIला विचारलं तर त्यांनी जे उत्तर दिलं, त्यांचं म्हणणं होतं की नियमानुसार कारवाई झालेली आहे, याच्यात आम्ही काहीच करू शकत नाही.
म्हणजे UP pattern जे होतं JCB वाला, ते महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसनं आणलं असं आपल्याला म्हणायचं आहे?
अगदी बरोबर आहे. एकीकडे सरकार म्हणते सबका साथ सबका विकास, पण इथं विकास झाला आहे भकास. आणि अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या मूलभूत गरजा आहे त्याच्यापासून सुद्धा या परिवाराला वंचित ठेवलेलं आहे. जी अतिक्रमणची कारवाई केली त्या दिवशी संपूर्ण घर पाडलं. आज खुल्या झाडाखाली हा परिवार झोपत आहे. त्यांचं शिजलेलं अन्न, यांचा 13 महिन्याचा नातू आहे, त्याचं जे काही साहित्य होतं, स्वयंपाकाचं साहित्य, कपडे हे सुद्धा त्यांनी जप्त करून नेले. ही कारवाई द्वेषपूर्ण आहे, जातीपूर्ण आहे आणि म्हणून आम्ही हे आंदोलन इथे नागपूरला आयोजित केलेलं आहे.
आपल्या नागपूर ग्रामीणचे SP Harsh Poddar आहे, यांच्यासोबत आपण भेट वगैरे घेतली का?
हो, आम्ही
30 जानेवारीला जे पोलीस अधीक्षक आहेत यांच्या कार्यालयामध्ये नागपूरला गेलो आणि ती माझ्यासोबत शहर अध्यक्ष मंगेशभाऊ वानखडे होते आणि दोन चार कार्यकर्ते सुद्धा होतात. आम्ही त्यांची चर्चा केली. त्यांनी सांगितलं की या प्रकरणाची आम्ही तपास करीत आहोत आणि लवकरच हे तपास करून आम्ही गुन्हा दाखल करू. परंतु 30 जानेवारीला सुद्धा त्यांनी टाळाटोलीचं उत्तर दिलं आणि म्हणून आमचं समाधान झालं नाही. म्हणून 31 जानेवारीला कुही तहसीलवर आम्ही जन आक्रोश मोर्चा हजारोच्या संख्येमध्ये घेऊन गेलो आणि तिथं हा जन आक्रोश मांडून आम्ही तिथल्या तहसीलदारांना विचारणा केली की ही कारवाई तुम्ही कशी केली आणि तहसीलदारांनी सुद्धा जे आम्हाला उत्तर दिलं ते समाधानकारक नसल्यामुळे आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या संविधान चौकामध्ये एक दिवसीय धरणा आंदोलन आयोजित केलेलं आहे.
अजयजी, आपण आता म्हटलं की 31 जानेवारीला आपण भव्य आंदोलन केलं कुही तहसीलमध्ये, परंतु तुमच्या आंदोलनानंतर तुमच्या वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले पोलिसांकडून, काय सांगाल?
हे सरकार म्हणजे आज आमचं मूलभूत अधिकाराचंही हनन करत आहेत. आम्हाला आंदोलन करण्यापासूनही वंचित ठेवत आहेत. आम्हाला त्या आंदोलनाची यांनी एनओसी दिली नाही, परंतु तमाम कार्यकर्त्यांना सूचना केल्या होत्या आणि म्हणून आमचं जे आंदोलन होतं ते कायदेनुसार आणि संविधानाला अनुसरून होतं आणि म्हणून आम्ही ते आंदोलन केलं. आम्हाला गुन्हा दाखल झाला त्याची पर्वा नाही. लोकांच्या कल्याणासाठी आणि मानवतेसाठी आम्ही हा आमचा लढा सदैव उभा ठेवू आणि लढत राहू.
मंगेशजी, आपण 31 जानेवारीला कुही तहसीलमध्ये आंदोलन केलं, आपल्यावरच वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. काय वाटतं आपल्याला, कोणाची भूमिका असेल यामागे?
यामागे तिथे असलेले जे शासकीय विभागाचे कर्मचारी आहेत, त्यांनी जे प्रकारे तिथे घटित झालं, बोरकर कुटुंबावरती जे अन्याय झालेला आहे त्याचा आवाज वंचित बहुजन आघाडीने उचलला. ही कुठेतरी लोकशाहीला संपवण्यासाठी आणि आपली हुकुमशाही पद्धती, जे मनुवाद इथे आपण जे पसरून झालेला आहे, आपण पाहू की 26 जानेवारीला गिरीश महाजन सारखे ते आपण त्यांचे पालकमंत्री राहून ते तिथे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नाही घेत आणि कुठेतरी दुसरीकडे आमची अंजलीताई भारती हे एक वाक्य काय करते, त्यांच्यावरती गुन्हा नोंदवतो. आपण पाहू की ही जे कुठेतरी लोकशाहीला संपवण्यासाठी हुकुमशाही पद्धती समोर आणून झालेली आहे. अजून या कुटुंबाला आज आपण पाहून झालो 23 तारखेपासून यांना आतापर्यंत तिथे कुठली पण व्यवस्था त्यांनी सरकारने तिथल्या दिलेली नाहीये. तिथले जे तहसीलदार आहेत ते म्हणाले होते की आम्ही यांच्या राहण्याची व्यवस्था करू, जेवणाची व्यवस्था करू, यांना आम्ही कुठेतरी मालकी हक्क पट्टा देऊ, पण ते अजूनपर्यंत कुठेच ते दिसून येत नाही. आपण पाहून झालेलं आहे की 23 तारखेपासून हे एक जे झाड आहे त्या झाडाखाली ते राहून झाले. हा मुलगा 24 वर्षाचा आहे, त्यांचा मोठा मुलगा 27 वर्षाचा आहे, त्यांची सून 25 वर्षाची आहे, त्यांची सून पण 23 वर्षाची आहे. म्हणजे बोरकर फॅमिलीमध्ये एकूण 6 लोक राहतात, त्यांचा एक 13 महिन्याचा मुलगा पण आहे. त्यांना काही अगर झालं त्याची जिम्मेदारी कोण घेणार? इथली पोलीस प्रशासन बी यांना पोलीस प्रोटेक्शन नाही देत. म्हणजे जे गैरअर्जदार आहे ते लोकांना काय समजून त्यांनी सोडलेलं आहे मला हे समजत नाही.
म्हणजे कदाचित वंचित बहुजन आघाडीने यामध्ये सहभाग घेतला नसता तर पुन्हा एकदा खैरलांजी होऊ शकलं असतं असं आपल्याला म्हणायचं आहे का?
100% हे खैरलांजीच झालं असतं. आणि यांना जर ते न्याय आता पण नाही मिळाला, आज तुम्ही हे पहा की घटनेच्या अनुसार, संविधानाच्या अनुसार सगळ्यांना राहण्याचा अधिकार आहे, सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे. आपण जे संविधानाला मानतो त्या संविधानाच्या इच्छेतून आम्ही जे त्यांना प्रोटेस्ट करून आलेलो आहे, आम्ही त्यांना जे मागितलेलं आहे ते संविधानिक तौरवर मागितलेलं आहे. आम्ही कुठले पण असंविधानिक तौरवर बोलत नाही आहोत. जे नरुले तो जो तिथला सरपंच आहे त्याचं पण घर अनधिकृतपणे बांधण्यात आलं असं त्याने नमूद केलेलं आहे एका चॅनलवरती. मला सांगा की पूर्ण 6-7 कुटुंब त्या मालशी गावात राहतात, बौद्ध कुटुंब राहतात. तिथे अनधिकृत घर जे आहे ते 12 ते 15 अनधिकृत घर आहे. त्या अनधिकृत घरांमध्ये एकच घर पाडण्यात येते, ते की बौद्ध कुटुंबाचं आणि बोरकर कुटुंबाचं. ही जे कुठेतरी द्वेष भावना आपल्याला त्या नरुले सरपंचाकडून आणि तिथला जो भोयर सचिव आहे त्याच्या मार्फत हे दिसून पडून झालेलं आहे.
कुठल्या संघटनेचे ते सरपंच आहेत आपल्याला सांगू शकता?
काँग्रेस पार्टीचे ते सरपंच आहे.
तर याबद्दल आपण पालकमंत्र्यांना काही निवेदन वगैरे दिलं आहे का देणार आहात?
आम्ही पालकमंत्र्यांना आवेदन दिलेलं आहे की लगेच त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, पण अजूनपर्यंत कुठेच कारवाई ते दिसत नाही. आम्ही हर्ष पोद्दार साहेबांना पण भेटलो, SP साहेबांना, त्यांना पण ते निदर्शनात आणून दिलं. तर BDO साहेब याची ते पूर्ण जाच करत आहे आणि BDO साहेबाची रिपोर्ट आल्यानंतर ज्या कोणी गुन्हेगार साबित होईल त्या गुन्हेगारावर आम्ही हस्तक्षेप करून आणि त्यांना अलर्ट करू, हे आम्हाला हर्ष पोद्दार साहेबांनी सांगितलं.
सरकारने तुमची भूमिका मांडल्यानंतर तुमच्या भूमिकेकडे लक्ष नाही दिल्यास वंचित बहुजन आघाडीची पुढील भूमिका काय राहणार?
पुढील भूमिका हीच आहे की तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. हे इथेच नाही तर महाराष्ट्रातून सगळीकडून आम्ही ते जे घटित करणार आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की आपण न्यायालयात चूक हे करून जाणार आहोत आणि उद्या आम्ही न्यायालयात पण ते खंडपीठमध्ये यांच्या घराबद्दल आणि तिथले पोलीस प्रशासन आणि तहसीलदाराविरुद्ध पण आम्ही ते याचिका दायर करणार आहोत.
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. बोरकर कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. बोरकर कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीवर ॲट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीवर ॲट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.